नमस्कार, मी अशफाक मुलानी, vedchintan marketing private limited आणि आई सोशल फाउंडेशन यांच्या संयुक्त विद्यमानाने आज आम्ही माहुली या सातारपासून जवळच गावी आलेलो आहे आणि आज आम्ही ह्या ठिकाणी सीमा कुंभार मॅडम यांची मुलाखत घेणार आहे की त्यांना विचारणार आहे की आपला सुपर ज्यूस त्यांनी किती दिवसापासून वापरला, त्यांना काय त्रास होता, तर आपण त्यांच्याशी थोडीशी चर्चा करूया. तर नमस्ते मॅडम, तुमचं नाव सांगा.
सीमा रामदास कुंभार.
ओके, तुम्ही कुठं राहता?
क्षेत्रमाहुली.
क्षेत्रमाहुली. बर, तुम्हाला काय त्रास होता?
काय पाठीचा त्रास होता, डोक्याचा.
आणि? आणि
आणि काय सगळेच प्रॉब्लेम जरा.
हातपाय वगैरे दुखत होते का?
हातपाय.
तुम्ही हा ज्यूस किती दिवसापासून वापरला?
15 दिवस झालं खाते.
हा, म्हणजे 15 दिवसापासून वापरताय.
हाय.
तुम्हाला फरक किती वाटला?
आता
फरक वाटतोय ना?
चांगला आहे फरक.
चांगला फरक आहे, म्हणजे दुखायचं थांबलंय बऱ्यापैकी आणि कमी आहे पूर्णपणे.
दुखायचं कमी आहे सगळं.
आणि तुम्ही आनंदी आहात?
हो, हाय.
ओके. मला वाटतं मला एक सांगा, ज्यूसचा रिझल्ट 100% आला तुम्हाला?
मग त्यांच्यासाठी.
ओ, रिझल्ट आला म्हणजे समाधानी आहे.
हा, ज्यूस. अरे हाय.
म्हणजे कोर्स करणार का तुम्ही पूर्ण?
करणार की.
ओके, thank you, आभार आहे.